देशभरातील 186 आस्थापनावरील निवृत्त कर्मचाऱ्यांनी या देशातील औद्योगिक व सेवा व्यवसायात महत्त्वाचे योगदान दिले आहे. सेवानिवृत्तीनंतर त्यांना तुटपुंजे वेतन देऊन त्यांचे शोषण करणाऱ्या केंद्रातील भाजपा सरकारचे डोके ठिकाणावर नाही. धार्मिक भावना भडकावून गरिबांची पोटं भरत नाहीत. संविधानाने कामगारांना दिलेले हक्क हिरावून घेऊन भाजपाच्या केंद्र शासनाने त्यांना बुरे दिन आणण्याचे पाप केले आहे. आपल्या मागण्या मान्य होण्यासाठी मी पेन्शनर्स असोसिएशनच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. काँग्रेस पक्ष आपल्याबरोबर आहे, असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले. सांगली जिल्हा EPS pensioners असोसिएशनच्या कलेक्टर ऑफिससमोर धरणे आंदोलनात पाठिंबा जाहीर करताना ते बोलत होते. असोसिएशनचे सांगली जिल्हाध्यक्ष कॉम्रेड गोपाळ पाटील यांनी प्रास्ताविकात पेन्शनरांच्या व्यथा मांडल्या. पृथ्वीराज पुढे म्हणाले, मी पेन्शनर्स असोसिएशनच्या वतीने ही बाब खासदार खरगे यांच्या समोर मांडली. तातडीने केंद्रीय श्रममंत्री नामदार भूपेंद्र यादव यांना नामदार खरगे यांनी पेन्शनरांचे प्रश्न सोडविण्यासाठी काँग्रेस पक्षाचे पत्र दिले आहे. सेवाकाळात कर्मचाऱ्यांनी भरलेल्या फंडावरील आलेल्या व्याजाच्या 25% रक्कम पेन्शनासाठी वापरून भांडवलदारांच्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गरीब कामगारांचा पैसा गुंतवून त्यांचे शोषण व पिळवणूक करणाऱ्या भाजपा सरकारचे डोके ठिकाणावर आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. केंद्रातील भाजपा सरकारने पेन्शन निर्णयाची मोडतोड करून तुटपुंजे पेन्शन केले. काँग्रेस केंद्रात सत्तेवर येताच पेन्शनर्स असोसिएशनच्या मागण्या मान्य करण्यासाठी उचित पाऊल उचलले जाईल. इंडिया आघाडीच्या लोकसभा निवडणूक जाहीरनाम्यात पेन्शन वाढीचा विषय समाविष्ट करण्याचे खासदार खरगे यांनी मान्य करून तशी तजवीज केली आहे. प्रमुख मागण्यामध्ये किमान दरमहा रुपये 9,000 पेन्शन, पेन्शनमध्ये महागाई भत्ता लागू करणे, निवृत्ती वेळच्या शेवटच्या एका महिन्याच्या वेतनावर आधारित पूर्ण पेन्शन हक्क देणे, EPS 95चा निधी शेअर बाजारात गुंतवू नये याचा समावेश आहे. आभार अशोक कुरणे यांनी मानले. यावेळी असोसिएशनचे सांगली जिल्हाध्यक्ष कॉम्रेड गोपाळ पाटील, प्राध्यापक ND Birnale, Mahadev Deshinge, Bhausaheb Yadav, Ashok Kadam, Bhagwan Shinde, Prakash Patil, Baban Chikodi, Pandharinath Mane, Dilip Sagare, Bajirao Salunkhe, Chandrakant Ghorpade, Shri Todkar व मठपती, विजय व दीपक कांबळे, सदाशिव खोकडे, शरद कुलकर्णी, काका भगत, अशोक कुरणे व सांगली जिल्ह्यातील 186 विविध आस्थापनेतून निवृत्त झालेले सर्व तालुक्यातील सेवानिवृत्त कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.